इगतपुरी घोटी पोलीस ठाण्यात दाखल कथित चारशे कोटी रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटांच्या कंटेनर लुटीच्या धक्कादायक प्रकरणात पाच जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून त्यातील मुख्य संशयित आरोपी म्हणून शासकीय रेल्वे पोलीस दलातील कर्मचारी जयेश उर्फ मॉन्टी कदम याला रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ येथून ताब्यात घेण्यात आले आहे. सरकारी सेवेत असतानाही जयेश कदमचे नाव अपहरण, खंडणी व जीवेठार मारण्याच्या धमकी प्रकरणात आल्याने संपूर्ण पोलीस यंत्रणेत खळबळ उडाली आहे. संदीप दत्ता पाटील, राहणार हरिओम नगर, नाशिक रोड यांनी घोटी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाटील हे घोटी उड्डाण पुलावरून नाशिकच्या दिशेने जात असताना वाडीवरे शिवारात त्यांना अडवण्यात आले होते. पिस्तूलचा धाक दाखवून त्यांना जबरदस्तीने आलिशान वाहनात बसून अपहरण करण्यात आले होते. त्यानुसार मारहाण, शिवीगाळ करत पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनाही ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे आरोपीने व्हॉट्सअप कॉल व व्हिडिओ कॉलद्वारे पाटील यांच्यावर चारशे कोटी रुपयांच्या जुन्या नोटांचे कंटेनर लुटल्याचा आरोप केला आहे. या कथित रकमेतील हिस्सा दिला नाही तर संपूर्ण कुटुंब संपू अशी थेट धमकी देण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. यामुळे हा प्रकार केवळ अपहरण व खंडणी पुरता न राहता मोठ्या आर्थिक घोटाळ्याच्या संशयाकडे वळला आहे. या प्रकरणात सध्या जयेश कदम उर्फ मॉन्टी कदम, राहणार नेरळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, विशाल नायडू राहणार कल्याण, सुनील धुमाळ राहणार टिटवाळा, विराट गांधी राहणार गुजरात व जनार्दन धायगुडे राहणार मुंबई या संशयितांना घोटी पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले असून यातील काही अद्याप फरार असल्याचे समजतंय. जयेश कदम याला नेरळ येथून स्थानिक पोलिसांच्या मदतीने पकडण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे जयेश कदम यांच्यावर यापूर्वी फसवणूक प्रकरणी मुंबई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु त्यानंतर त्या प्रकरणात त्याला क्लीन चिट मिळाल्याचे सांगण्यात आले होते. दरम्यान आता चारशे कोटीच्या कथित प्रकरणात त्याचे नाव पुन्हा पुढे आल्याने त्याच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या नियंत्रणाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या थेट देखरेखीखाली केला जात आहे. प्रकरणाचे स्वरूप अत्यंत गंभीर, संवेदनशील व उच्च आर्थिक मूल्यांचे असल्याचे विशेष तपासात समोर आल्याने यासाठी एस आय टी नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकात वरिष्ठ अधिकारी, आर्थिक गुन्हे शाखेचे तज्ज्ञ तसेच सायबर व तांत्रिक विश्लेषकांचा समावेश करण्यात आला आहे. दरम्यान चारशे कोटीच्या जुन्या नोटा कुठून आल्या, त्या कुठे व कोणाकडे जात होत्या, या कथित आर्थिक व्यवहारामागे आणखी कोणाचा हात आहे याकडे केंद्रित झाला असून पुढील तपासात मोठी नावे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.